ओटी घ्या, ओटी घ्या. ओटीचं घ्या. हो, आहे.
आज जाऊन
लावलेलं नाही.
हाय, जाते जाते, दोनच मिनिटं. होय, जाते, दोन मिनिटं जायला लाग, थांब जरा. समोर बोलू.
हरिद्रा सुवर्णवर्णाभा सर्वसौभाग्यदायिनी सर्वालंकार मुख्यादि देवी त्वं प्रतिगृहां हरिद्रा देवी त्वं प्रतिगृह्यताम्. त्रिगुणात्मिकांबा माता महालक्ष्मी देवताभ्यो नमो नमः. सर्वभूषादिके सौम्यलोकलज्जा निवारणे मयुपपादिते तुभ्यं.
पुढे गेले की ग्रुप सगळा कव्हर होत नाही.
आमदार साहेब, आमदार साहेब, आमदार साहेब.
मागे तुम्ही आता पुढे झाले. मोबाईलवाला पुढे गेलाय, त्याला फक्त थांबून सांगितलं. शिंदे साहेब, दादा, मंडलिक साहेब कुठे आहेत? मंडलिक साहेब, कलेक्टर साहेब, कलेक्टर साहेब
बघा.
एक मिनिट दादा, जरा
होय साहेब, समोर.
सगळ्यांना हात जोडलं तर बरं होईल.
खेटं पानपात्रं च बिभ्रति नागं लिङ्गं च योनिं च बिभ्रति नृपमूर्धनि. मृत्युञ्जयाय रुद्राय नीलकण्ठाय शम्भवे अमृतेशाय शर्वाय त्र्यम्बकये यजामहे मृत्योर्मुक्षीयमामृतात्.
आज आज अंबाबाईची तुम्ही ज्या पद्धतीनं म्हटला होता की महायुतीचं सरकार आल्यानंतर अंबाबाईच्या दर्शनाला येईल, अंबाबाईच्या दर्शनाला
काय झालं? हा हा.
निवडणुकीच्या काळात विधानसभेच्या आणि कोल्हापूरला अंबाबाईच्या दर्शनाला आलो होतो आणि महायुतीच्या विजयानंतर पुन्हा अंबाबाईच्या दर्शनाला, अंबाबाईचे आशीर्वाद घ्यायला आम्ही नक्की येऊ अशा प्रकारचं मी तेव्हाही सांगितलं होतं. आणि अंबाबाईच्या कृपेने या महायुतीचं सरकार अतिशय थंपिंग मेजॉरिटीने, अगदी लँडस्लाईड मॅन्डेट मिळवून प्रचंड असं अद्भुत यश, दैदिप्यमान विजय महायुतीला मिळाला. अंबाबाईच्या कृपेने, आशीर्वादाने, महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या आशीर्वादाने, लाडक्या बहिणींच्या, लाडक्या भावांच्या, लाडक्या शेतकऱ्यांच्या आणि ज्येष्ठांच्या, सगळ्यांच्याच, आणि त्यामुळे न भूतो न भविष्यती अशा प्रकारचं महायुतीला यश मिळालं. अडीच वर्षामध्ये महायुतीने जे काम केलं ते काम पाहून या महाराष्ट्रातल्या जनतेने महायुतीच्या कामाला पोचपाव कामाची पोचपावती दिली. अडीच वर्षात आम्ही थांबलेले प्रकल्प, बंद पाडलेले प्रकल्प, स्टे घातलेले प्रकल्प सगळे सुरू केले आणि त्याचबरोबर लोकाभिमुख कल्याणकारी योजना देखील सुरू केल्या. म्हणजे एकीकडे विकास आणि दुसरीकडे कल्याणकारी योजना अशी सांगड घातली आणि या सर्वसामान्य महाराष्ट्रातल्या जनतेच्या जीवनामध्ये बदल घडवण्यासाठी अनेक निर्णय घेतले आणि त्यामुळे महायुती प्रचंड मोठ्या विजयाने या ठिकाणी पुन्हा स्थापित झाली. आणि म्हणून कोल्हापूरवासियांनी देखील महायुतीला प्रचंड असा विजय दिला, महायुतीचे सर्व आमदार निवडून आणले आणि म्हणून महायुतीला महायुतीला विजय अंबाबाईच्या आशीर्वादाने फक्त कोल्हापूर नाही महाराष्ट्रात मिळाला. म्हणून हा अंबाबाईचं दर्शन घेण्यासाठी आणि अंबाबाईचे आभार मानण्यासाठी या ठिकाणी मी आलो.
लाडकी बहीण योजनेवरून संभ्रम वाढलेला आहे. तीस लाख लाडकी अ, अपात्र महिलांनी याचा वा
लाडक्या बहिणी, ज्या पात्र लाडक्या बहिणी आहेत, बिलकुल पात्र लाडक्या बहिणींची योजना कायम अशीच सुरू राहणार, त्यामध्ये कुठेही खंड पडणार नाही.
नाही.
महायुतीला एकीकडे यश दिलं असं सांगते, मात्र.
त्या बाबतीमध्ये गृह विभाग तपास करतोय, न्याय न्यायालयीन प्रक्रिया सुरू आहे, न्यायप्रविष्ट बाब आहे, त्यामुळे मी त्याच्यावर जास्त
महिलांना अर्ध तिकीट महिलांना अर्ध तिकीट केल्यानंतर एस टी नफ्यात आली असा दावा सांगून अ, अ, दरवाढ केली गेलेली आहे आजपासून तिकीट.
अरे बाबा, आता तुम्ही बघा की जी काही दरवाढ किती वर्षानंतर झालेली आहे. शेवटी एस टीमध्ये कुणाला प्रवास करायचा आहे? सर्वसामान्य लोकांना. आणि म्हणून एस टीला देखील प्रवास करणाऱ्या प्रवाशांना चांगल्या सोयी सुविधा मिळाल्या पाहिजे, ही भूमिका सरकारची आहे. कुठल्याही प्रकारचं सर्वसामान्यांवर अन्याय होईल असं कुठलंही काम सरकार करणार नाही.
सर, बाळासाहेब ठाकरेंना मानत असाल तर बा- सर,
दावोस दावोसवरून देखील मोदी टीका केली होते.
साहेब,
शरद
बाळासाहेब ठाकरे sir
साहेब,
पवार यांनी देखील कोल्हापुरात टीका
sir
साहेब, शरद पवारांनी
केली
Balasaheb ठाकरेंना मानत असाल.
अशी शरद पवारांनी अशी टीका केलेली आहे, दावोसला तुम्ही करार
दावोसमध्ये जाऊन केली होते. आज देखील आंदोलन अनेक ठिकाणी झाली, कोल्हापुरात देखील आंदोलन झालं.
जेव्हा त्यांना विजय मिळतो तेव्हा ई व्ही एम चांगलं असतं, त्यांना विजय मिळतो त्याला निवडणूक आयोग चांगला असतं, त्या ज्यांना विजय जेव्हा मिळतो तेव्हा हायकोर्ट सुप्रीम कोर्ट देखील चांगलं असतं. पण जेव्हा पराभूत होतात तेव्हा मग ई व्ही एम खराब, ई व्ही एममध्ये दोष, याद्यांमध्ये दोष, निवडणूक आयोगावर आरोप आणि आमच्यावर आरोप. दुसरा त्यांना काय धंदा उरलेला आहे? त्यांना आता काय काम उरलं आहे का? लो विधानसभेचा विरोधी पक्ष नेता मिळ मिळवण्यासाठी जेवढे आमदार लागतात तेवढे आमदार देखील ते मिळवू शकले नाही. यावरून महाराष्ट्रातल्या जनतेने त्यांची जागा दाखवून दिलेली आहे आणि या महायुतीच्या फील्डवर काम करणाऱ्या सर्व शिलेदारांना विजयी केलेला आहे. घरी बसणाऱ्यांना कायमचं घरी बसवलेलं आहे.
मनोज जरांगे पाटलांनी आजपासून पुन्हा एकदा ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे अशी मागणी त्यांनी पुन्हा एकदा केली आहे.
खरं म्हणजे मराठा समाजाच्या बाबतीमध्ये सरकारची भूमिका अगदी पहिल्या दिवसापासून जी होती आजही आहे, उद्याही आहे. महायुतीच्या काळामध्ये मराठा समाजासाठी एवढ्या योजना आम्ही सुरू केल्या. मराठा समाजासाठी दहा टक्के आरक्षण ओबीसी किंवा अन्य कुठल्याही समाजाचं कमी न करता दिलं, स्व विशेष अधिवेशन घेऊन दिलं. आणि देवेंद्रजी जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा देखील त्यावेळेस त्यांनी निर्णय घेतला होता. मी मुख्यमंत्री असताना देवेंद्रजी, अजितदादा आम्ही सर्वांनी मिळून दहा टक्के आरक्षण मराठा समाजाला देण्याचा निर्णय घेतला. आणि म्हणून या ठिकाणी आज त्यांच्या आम्ही दिलेलं आरक्षण महाविकास आघाडी टिकवू शकली नाही, हे त्यांचं दुर्दैव आहे. आणि म्हणून आम्ही मराठा समाजाच्या बरोबर आहोत. कायम त्यांच्या ज्या योजना आहेत त्या योजना कायम सुरू राहतील आणि जे दहा टक्के आरक्षण त्यांना मिळालंय त्या देखील आरक्षणावर रद्द करावं म्हणून महाविकास आघाडीतलेच काही लोक कोर्टात गेले, हे दुर्दैव आहे. आणि म्हणून दिलेलं आरक्षण टिकलं पाहिजे. आणि ओबीसी समाजाच्या किंबहुना इतर समाजाचं कुणाचंही, आम्ही पहिल्यापासून आमची भूमिका ठाम आहे. मराठा समाजाला आरक्षण देताना, मराठा समाजाला योजनांचा लाभ देताना, मराठा समाजाचा उत्कर्ष प्रगती करत असताना इतर कुठल्याही समाजावर अन्याय होणार नाही.
अक्षय शिंदे अक्षय शिंदे यांनी बलात्कार.
केला नाही, त्यांचा एन्काउंटर केला.
दावोस दावोसला गुंतवणूक करण्यासाठी गेलेला का
गुंतवणूक करण्यासाठी गेला होता.
महाराष्ट्रातल्या उद्योजकांना
राजकीय
पक्ष फोडायला पक्ष फोडायला गेला होता.
तिकडे नेऊन
आकडे जे सांगितले ते देखावे आहेत सगळे.
हे बघा, मी आपल्याला एवढंच सांगतो, दावोसमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी आणि उद्योगमंत्री उदय सामंत या दोघांच्या मार्गदर्शनाखाली या वर्षी अतिशय विक्रमी करारनामे झालेले आहेत. पंधरा लाखापेक्षा पंधरा लाख करोडपेक्षा जास्तीचे करारनामे झाले आणि लाखो लोकांना रोजगार मिळणार आहे. त्यामुळे विरोधकांना साहजिक आहे, हे चांगलं झालेलं बघायला आवडत नाही. मलाही आठवतं, मी जेव्हा दावोसला गेलो तेव्हा साडेसात लाख कोटींचे करार दोन्ही वेळेत झाले आणि त्याची अंमलबजावणी सत्तर ते ऐंशी टक्के झाली. म्हणजे करारनामे यापूर्वी कसे होत होते ते तुम्हाला माहीत आहेत, करारनामे कसे व्हायचे आणि त्याची अंमलबजावणी कशी व्हायची. परंतु महायुतीच्या काळात मागच्या अडीच वर्षात लाखो लोकांना रोजगारही मिळाला, उद्योगही आले, परदेशी गुंतवणूक देखील आली. आता मला सा-, आपल्याला सांगतो मी, एकूण गुंतवणूक, एकूण परदेशी गुंतवणुकीपैकी देशातल्या एकूण परदेशी गुंतवणुकीपैकी फक्त एकट्या महाराष्ट्रामध्ये बावन्न टक्के परदेशी गुंतवणूक आहे. त्यामुळे महाराष्ट्र हे आता इंडस्ट्री फ्रेंडली स्टेट झालेलं आहे, कारण महाराष्ट्राकडं उद्योग आकर्षित होत आहेत, लोकांना काम मिळतंय, हे लोकांना बघवत नाही. त्यामुळे अशा प्रकारची टीका होते. पण आम्ही टीकेला टीकेने उत्तर देणार नाही, आम्ही कामाने उत्तर देऊ.
उदय उदय साहेब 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 साहेब.